नमस्कार. आजच्या व्हिडिओमधून आपण सहा मे रोजी असलेल्या राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपण त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास देखील जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. श्रीमंत छत्रपती राजर्षी शाहू महाराज याच शतकात होऊन गेलेला एक महान राजा. केवळ अठ्ठेचाळीस वर्ष इतकेच आयुष्य त्यांना लाभले, पण असे काही प्रचंड कार्य त्यांनी केले की चिरंजीव त्यांचे जगी नाम राहे ही पंक्ती जणू काही खरीच ठरली. मराठी राजमंडळातच काय, पण भारतीय मंडळातही त्यांच्या तोडीचा शक्तिमान, विचारवंत, शौर्यवंत, धैर्यवंत आणि वैराग्यवंत असा दुसरा कोणी राजपुरुष झालाच नाही. शाहू हे राजातील थोर माणूस होते आणि माणसातील थोर राजे होते. छत्रपती शाहू महाराज म्हणजे तत्कालीन कोल्हापूर संस्थानाचे अधिपती, एक प्रजावत्सल्य, दलित बंधू, समतेचा पुरस्कर्ता, उत्कर्षाविषयी सर्वांगीण दृष्टी असलेला, मोडेन पण वाकणार नाही अशा निगड्या वृत्तीचा आणि करता समाजसुधारक असा राजर्षी. हा राजा तुमचा आमचा सर्वांचा होता. बाया बापड्यांना तो माय म्हणायचा, बहिणी मानायचा, बापे लोकांच्या अडचणी सोडवायचा, दुःखितांचे अश्रू पुसायचा, दीनदुबळ्यांना सहाय्य करायचा, दलितांना जवळ करायचा. असा हा मोठ्या मनाचा, रसिक व दिलदार वृत्तीचा, सगळ्यांना हवा हवाचा वाटणारा राजा होता. मल्लविद्येची त्याला आवड होती, शिक्षणाविषयी आस्था होती, विविध कलांची त्याला जाण होती. हा राजा कोल्हापूरचा. करवीर नगरी हे कोल्हापूरचे दुसरे नाव. पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले हे गाव. कोल्हापूरचे श्री अंबाबाईचे मंदिर साऱ्या भारतात प्रसिद्ध. देवी अंबाबाई म्हणजे साक्षात महालक्ष्मी, पराक्रमाची देवता, दैत्याचा विनाश करून लोकांना सुखी करणारी ही देवता. त्यांचे परमपवित्र देवतेचे म्हणजेच अंबाबाईचे कोल्हापूर दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. अशा या नगरीचा म्हणजेच संस्थानाचा राजा शाहू छत्रपती यांचं चरित्र आदर्शच आहे. पूर्ववृत्त. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पराक्रमी सुनबाई आणि राजाराम पत्नी ताराबाई साहेब यांनी स्थापन केलेली कोल्हापूरची गादी. याच गादीवर इसवी सन अठराशे एकाहत्तर मध्ये चौथे शिवाजी महाराज आरूढ झाले. पण कारभारी वासुदेवराव बर्वे नि महाकारस्थानी धूर्त इंग्रज यांनी चौथ्या शिवाजी महाराजांना वेडे ठरवले, त्यांचे हाल हाल केले. अठराशे ब्याऐंशी मध्ये त्यांना नगरच्या किल्ल्यात ठेवण्यात आले. तिथे दुष्ट कुकर्मा ग्रीन याने महाराजांचा अतोनात छळ केला. छत्रपतींचे असे धिंडवडे केले. छत्रपतींची दुर्दशा अत्यंत दुर्दैवी होते. कर्दन काळात ग्रीनने स्वसंरक्षणासाठी प्रतिकार करणाऱ्या चौथ्या शिवाजी महाराजांना इतक्या जोरात लाथ मारली की राजा गतप्राण झाला. पंचवीस डिसेंबर अठराशे त्र्याऐंशी महाराष्ट्राचा छत्रपती गोऱ्या शिपायांच्या लाथेला बळी पडला. सगळा महाराष्ट्र हळहळला. तत्पूर्वीच महाराजांसाठी चिपळूणकर, टिळक, आगरकर हे तीन तरुण धावून आले होते. चौथ्या शिवाजी महाराजांच्या बाजूनी आणि बर्व्यांच्या विरुद्ध ह्या संपादकांनी केसरीत आणि मराठा वृत्तपत्रात कडक लेख लिहिले, पण उपयोग काही झाला नाही. डोंगरी कारागृहात टिळक, आगरकरांना एकशे एक दिवस शिक्षा भोगावी लागली नि महाराजां महाराजही पुढे मरण पावले. दत्तक विधान नि राज्यारोहण. चौथ्या शिवाजी महाराजांचा असा दुर्दैवी अंत झाला. जनता प्रक्षुब्ध झाली. इंग्रजांनी लागलीच सबुरीचे धोरण स्वीकारले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी आनंदीबाई यांनी कोल्हापूर संस्थानचे कागलकर जयसिंगराव तथा आबासाहेब घाटगे यांचा थोरला पुत्र यशवंतराव यास दत्तक घ्यायचे ठरवले. यशवंतराव घाटगे याचा जन्म सव्वीस जुलै अठराशे चौऱ्याहत्तरचा. कागलचे आबासाहेब घाटगे हे अत्यंत कर्तबगार प्रशासक होते. त्यांना संस्थानात खूप सुधारणा घडवण्यात रस होता. त्यांनी त्या घडवल्या देखील होत्या. त्या काळात शिक्षण प्रसार केला. जहागिरीचे रूप पालटवून टाकले. त्यांना दोन पुत्र यशवंतराव आणि पिलाजीराव असे होते. आबासाहेबांचा हाच कर्तृत्वाचा वारसा यशवंतराव घाटगे यांना प्राप्त झाला होता. सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी हा करवीरच्या इतिहासातील एक महामंगल दिवस. या दिवशी मातुश्री आनंदीबाईसाहेबांनी यशवंतराव घाटगे यांना विधिपूर्वक दत्तक घेतले आणि नाव ठेवण्यात आले त्यांचे शाहू. त्याच दिवशी मोठ्या आनंद उत्साहपूर्वक राज्यारोहण समारंभही झाला. खूप मोठा सोहळा जनतेने पाहिला. मोठे मोठे स्थानिक अधिकारी आणि सर्वसामान्य लोक या भव्य दिमाखदार प्रसंगात मानाचा मुजरा करावयास उपस्थित होते. बाल छत्रपतींचे शिक्षण. कोल्हापूर येथेच कृष्णाजी भिकाजी गोखले, हरिपंत गोखले नि इंग्रज सरकारचा शिक्षण पर्यवेक्षक अस असलेल्या फर्टिलान्स यांच्या देखरेखीखाली शाहू आणि त्यांच्या सोबती यांचे शिक्षण झाले. त्यानंतर बाल छत्रपतींना राजकोट येथील राजकुमार महाविद्यालयात पुढील तीन वर्षासाठी पाठवण्यात आले. ते त्यांनी सव्वा तीन वर्ष शिक्षणात तिथेच व्यतीत केले. अभ्यासातील प्रगतीचा वेग बाल छत्रपतींनी कायम राखला. गोखले यांनी महाराजांच्या अध्ययनशीलतेची मुक्त कंठाने प्रशंसा केलेली आहे. विद्यार्जन तसेच शारीरिक शिक्षण म्हणजे कवायत, कसरत, नेमबाजी, घोडेस्वारी आदी सर्व बाबतीत त्यांनी विस्मयकारक प्रगती केली. त्यांच्या कुस्ती कौशल्याला तर तोड नव्हती. राजकोटनंतर महाराजांच्या शिक्षणाचे धारवाड पर्व आरंभित झाले. फ्रेजर हा त्यांचा इथे शिक्षक झाला होता. केशव केशवराव गोखले यांचीही नियुक्ती झाली होतीच. राजधर्म, राजनीती, राजनैतिक व्यवहार नि राज राज्यकारभार यांचे सम्यक दर्शन घडवणे हा शिक्षणाचा गाभा होता. तेथील संपूर्ण दिनक्रम मोठा आखीव आणि रेखीव तसाच कठोरही होता. शाहूंना व्यवहार ज्ञान आणि स्मरणशक्ती यांचे वरदान लाभले होते. इंग्रजीतही त्यांनी उत्कृष्ट प्रगती केली होती. शिकार, व्यायाम, अश्वारोहण, भालाफेक, मर्दानी खेळ आदींमुळे उत्कृष्ट विलोभनीय व्यक्तिमत्व त्यांना प्राप्त झाले होते. धारवाड पर्वातच शैक्षणिक सहलीच्या निमित्ताने त्यांना हिंदुस्थान पाहता आला. त्यामुळे ना ज्ञानात आणि अनुभवात मोठी भर पडली. यात शाहू महाराजांना झालेली अधिकार प्राप्ती आपण पुढील भागात पाहूयात. धन्यवाद.